बघा आज पापड करायचे आम्हाला.
हे बघा भाकर आहे का पापड आहे?
नाही बाबा, आम्ही जाड जाडच करीत होतो आम्ही.
अहो आम्ही भुजून खातो.
थांब गाई. हे बघा अशा कापायच्या दोऱ्यानी. झाले आता एवढे झाले. किती किती किलो केले? तीन किलोचे केलेत आम्ही पापड. ते बघा आई पण लाटी ती तिकडं मस्त पटापट पटापट. ते आमच्या आणू तर किती लाटायला लागली बघा त्या बघा. आणूला तर आणू दाखव ग
दाखव का पापड आणा तुझा.
आणू आणू लाट.
बाय, किती छान पापड लाटायला लागले लेकरू बघा बरं ते आमचं. बाय हाय कर ग आणू, आणू हाय कर ग.
हाय कर.
हा पापड दाखव तुझा. हे हे बघा पापड आमच्या आणूचा पापड बघा.
खवा म्हणा खवा.
हा
इकडे दाखव इकडे.
हे मी केलेला पापड छानसा खवा म्हणा.
आम्ही हा आम्ही हा त्या बघा किती लेकरानं छान पापड केलाय बघा. येतात का असे पापड लाटायला? लहानपणापासून लेकरू शिकायला लागले पापड. हे बघा झाले आता एवढेच आहे तर लाटायचे. तीन किलोचं घातलं होतं, रात्रीच भिजवलं होतं पीठ. कडक त्याला मळावं लागतंय, लई मेहनत असती पापड म्हणलं का. का नाही का प्रतीक्षा?
हो.
आमच्या प्रतीक्षा बाईनं आईनं तर पाच किलोचं केलं पापड. आमचं बी झालेत आता तेव्हा.
अहो घरच्या पापडाची एवढी मेहनत केली नाही इतकी या बाईच्या पापडाची मेहनत केली काय सांगायचं.
मग आई कशाला असती का नाही का प्रतीक्षा?
हो.
आई भाऊजाई कशाला असती? आता तिकडं एकीकडंच धरून ठेव नुसतं तू. आई असती करू लागायला.
दाखवला ना.
हा आई बघा कशी पापड लाटी ती. मग आई लिकीला करू लागायला असती, करून द्यायला असती. कशाला म्हणते आई पाहिजे म्हणून? ज्यांना आई नाही त्यांना देते का? होय का प्रतीक्षा, देते का कोणी सांग बरं तुकडा तरी?
हम्म.
विकत आणून खावा लागते दुकानचं. हा करायला आलं तर बरोबर.
करायला आलं तर ठीक.
हा नाही तर दुकानचं आणून खावा लागतंय.
खातो आम्ही इकत.
आमचं काय नाही, झटक्याला उडत येत. पंधरा दिवसात पापड जिकडं तिकडं. मो मोज मापाने कुणी खात नाही आमच्यात.
आमचं अहो आमचं पाच किलो पापड जिकडे तिकडे एक महिन्यात.
हा ना, आमच्यात सगळं रानगाठी आहे. खाणं बी रानगाठी, करणं बी रानगाठी, आपलं गावठी आहे काय
मग काय
गावठी पद्धत.
पाच किलोतले आमचे एक किलो संपले पण.
एक किलो भर दोन किलो संपले असतील, एक किलोचं काय.
काय दोन किलो संपले मग.
हे बघा एवढे झाले तर. आणि आता ही प्रतीक्षा बाई काय आपलं तिला काही जमा नाही नीट धरा. ह्या बघा हसती नुसती. तर मी जरा दाखविते आता थोडं कसं जरा व्हिडिओ बी केला पाहिजे, जरा आपल्या ऑडियन्सला बी कळायला पाहिजे की पापड बिपड करतात का नाही. तेव्हा ती पोरगी तर दप्तर ठेवलंय, पापड निम अर्ध मोडले तर आणून तिथं उचल ती बॅग, उचल ती बॅग खुर्चीवर ठेवू.
बॅग उचल.
बघ मोडलं बघा आमचं पापड बाई, ह्या पुरीनं करू करू आमचं सगळं पापड मोडून टाकलं.
ते पापड नीट कर. ते बघ.
काय करावं आता? हा इकडं खाटावर एवढं वाळू घातले त्या बघा, इतकं आहे तर.
असं जाड जाड एकदम केलं आम्ही भाजायसाठी.
आणि आम्ही तेल लावून लाटीत ना, खवट लागते तेल लावलेलं.
हां, पीठ लावूनच लाटीत होतो आम्ही गावाला, आपली पद्धतच आहे ती पीठ लावून लाटायची. आणि आमच्या अनुबागा ती परत सोडून खाली लाटीत बसली. तर मला बी लाटायचेत.
पाठवलात ना फोटो तुम्ही?
चला, लई पापड लाटलेत आमच्या आईनं आज. तिला पार्टी द्या म्हणती एक.
आता काय पार्टी देते काय माहिती, एखादा बोकड कापते का काय, एखादा बोकड काप.
कसली पार्टी मागणी काय? बोकड बघा, पापड आहे तीन किलोचे असते, लईत लई चार पाचशे रुपयाचे. पार्टी मागती एका बोकडाची, आठशे रुपये किलो मटण आहे.
हम्म.
आमची प्रतीक्षा तर एवढं मटण खाती ना, ही मटण खाती, लग्नात गेली तर वीस वीस तीस तीस आईस्क्रीम खाती. बघा लाजली का नाही?
गुलाबजामुन पन्नास पन्नास
हा, गुलाबजामुन तर विचारूच नका.
पन्नास
ती वाटी आणि ती गुलाबजामुन सोडीतच नाही लग्नात गेल्यावर. काय तिला आता बोलावा आणि काय नाही, लोकांचं लग्न असते, जरा सांभाळून खावा. त्या वराड्याची पार काय म्हणतात त्या लग्नावाल्याची काशीच करून टाकती पार.
आपलं थोडी जाते.
बघा आहे का, आपलं थोडी जातंय, मग कोणाचं जातंय ग,
जाते नवरीच्या बापाचं.
कोणाचं जातंय? हा, इतकं जीवती ना, इतकं जीवती, पोटावर बांधून पण आणती अशी साडी खाली बांधती ती सगळं चपात्या नुकती नुकती गुलाबजामुन असे बांधती ती कमराला चारी बाजूनी.
आणि बारक किडो आणि बाग लुटू लुटू खाया.
हा, आणि खात्या त्या मग ही ही मायली की घरी आणून खाते त्या. आहे का नाही?
आणि तर नुसतं चोरून चोरून खाती, बघा तोंड कशी करते आणि बघा ती आणि
कसं ह्यांना लग्नात न्यावा बरं दुसरे, कसं ह्यांना लग्नात न्यावा लोकांच्या, कसं ही किती आहेत हा? बघितलं का हे कशी आहेत ही मायली की? होय, मला तर ना ह्यांना कुठं न्यायचं सुद्धा नग वाटतंय, अंगावर काटा येतो इतकं नाही, इतकं खाते आईस्क्रीम. किती खाती का ice cream mummy? Mummy ice cream किती खाती, किती खाती मला सांग. हा, दुसरी खाती जणू बघा, तिला पण माहिती दोन खाती म्हणून. एवढं खाऊ नाही प्रतीक्षा. हा, आमची आई नाही खात. आमची आई लग्नात गेली की आपली ती माघारी जेवत नाही काय नाही. आपली काय खातीस काय? डाळ भात खाती तिथं उलसा, डाळ भात खाती मस्त.
घालवलं का खाली?
ए अगं ह्या पापडाचा सत्यानाश केला ना या पुरीनं, मगापासून त्या पापडाच्याच मागं लागली. तेव्हा आम्ही लाटलंय तितकं वाटलं केलंय तिनं कोपऱ्याला नुसतं.
इकडे इकडे जागा करून दिली, इथं बस ना, इथं बस. आता मला नाही काढता येणार.
आम्ही इकडे टाकी ते जरा शिकते पापड, नाही तर ही पोरगी पार त्याचा सत्यानाश करून ठेवून उठ तिथली थोबाड तोंडी आहे. वाळू घालायचं इथं नीट असं जरा, तर एकावर एक एकावर एक टाकलेलं सगळं मोडूनच टाकले त्या बघा, आहे का?
गेल्या वर्षी म्हणून दोन दिवस आ, करीत होती पापड काय म्हणून.
अगं मग ते शिवण काम आलं तर मधीच त्या बाईचे अर्जंट ब्लाऊज आले शिवायला, मग कसं कसं करावं पुन्हा. आतिशच्या लग्नाची गडबड त्याच्यात पुन्हा किती राडा होता गेल्या वर्षी माहिती का?
आता निवांत आहे बाई सगळं. ते अर्जंट होते ब्लाऊज, ते शिवल्यानंतरच पुन्हा घातलाय मी राडा ह्यो.
गेल्या वर्षी आपण तिघेच होतो ना.
हा, मग ही काय असं गडबड होती म्हणून म्हणलं आपलं आता घ्यावा बाय करून, म्हणलं आपलं कवर बसावा. पुन्हा बी पाऊस पाणी यायला लागले की मग पुन्हा होत नाही करणं. त्या मॅडमचे ब्लाऊज होते किती, सहा ब्लाऊज होते, तरी दोन दिवसात शिवून दिले तिला मी. तिला जायचं होतं कुठं की.
तिथंच पसरायचं त्यांच्या वरी वरी पसरतात मग ते नसते टाकायचं ओलं.
चिटकायले ग, हे एकावर एक टाकले चिटकायले हे बघ ओल्यावर. हे आणू बसली ना दोनदा त्याच्यावर मांडी घालून.